जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा, सांगवी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आमची सन 2024-25ची ही सहल सिंहगड, कात्रज सर्पोद्यान, केतकावळे बालाजी या ठिकाणी गेलेली होती. त्याची ही काही क्षणचित्रे आहेत, आपण जरूर पाहावीत.
सिंहगड चढताना पाटील. चला, सिंहगडावर सगळ्यांचे स्वागत. पुणे दरवाज्यातून आत एंट्री करताना, पुणे दरवाज्यातून प्रवेश करताना जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा सांगवीचे विद्यार्थी व शिक्षक. सांगवी, बारामती. अर्ध्या की घोषणा. जय भवानी, जय भवानी.
पहिला असलं कुठं काय काय नसणार डोंगर.
चला. धर, माझा काढा किंवा शूटिंग चालू आहे, शूटिंग. धर की इकडनं. छत्रपती राजाराम महाराज की जय. छत्रपती राजाराम महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय जय भवानी,
जय शिवाजी.
ए, होईल होईल. सारखीच आहे होय.
आमच्या तिकडं पण एक वासरू आहे, सेम टू सेम ह्यांच्या.
रानगवे.
चल.
हे व्हा की माग इकडे. ए गोरी.
त्यांनी तिच्या पिल्ला ना तो पण.
वुल्फ आहे, वुल्फ, लांडगा.
ए, लहान लहान लेकर आहेत रे, त्याला हे संस्कार पडते. जरा चांगलं बोला. आकला तुमच्या मातीत गेल्या पहिले सगळ्याच्या. त्याला तर इज्जत आहे, तुम्हाला इज्जत नाही बे.
लाल कानाचे कासव.
लाल कानाचं. साप बघ ना. साप बघितले का?
हा आहे ग्रीन इग्वाना. या नराचे डोके मोठे असून त्याच्या मान व पाठीवरती कंगवे मोठे असतात. तसेच डोक्यावर भगव्या रंगाची झलक दिसते. इग्वाना हा मध्य व दक्षिण अमेरिकेत आढळतो. लहानपणी कीटक खातात आणि मोठे झाल्यावर पूर्ण शाकाहारी होतात. असे हे इग्वाना आहेत. यांना ग्रीन इग्वाना या नावाने ओळखले जाते. ही या ठिकाणी आपल्याला धुळनागिन दिसत आहे. हा एक बिनविषारी जातीचा साप आहे. हा आहे तस्कर या प्रजातीचा साप. हा सुद्धा एक बिनविषारी साप आहे. या ठिकाणी आपल्याला हा चापडा हा विषारी प्रजातीचा साप या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही पाहू शकता बारकाईने जरा, हा हिरव्या रंगाचा साप आहे. सदाहरित आणि इतर दाट झाडे असलेल्या वनामध्ये हा साप आढळतो. पाली, सरडे, छोटे पक्षी, उंदीर यांची शिकार करून तो खातो.